पिंटू मगदूम फार्मसीचे वार्षिक निकालामध्ये घवघवीत यश. डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्ट संचलित धरणगुत्ती येथील पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेजने औषध निर्माणशास्त्र पदविका डी फार्मसी अभ्यासक्रमाच्या उन्हाळी परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. द्वितीय वर्षाचा निकाल 95% तर प्रथम वर्षाचा निकाल 85% लागला आहे. द्वितीय वर्षाच्या कुमारी मेहक समीर नदाफ 80.18% गुण प्रथम क्रमांक, कुमारी सायली अरुण शिंदे 76.64% गुण द्वितीय क्रमांक, कुमारी नदाफ पिंजारी साजिदा मंजिल 75.82% तृतीय क्रमांक पटकावून सुयश संपादन केले. प्रथम वर्षामध्ये कुमार तनिष्क परशुराम कोळेकर 77.40% प्रथम, कुमारी तृप्ती चंद्रकांत माने 76.60 द्वितीय व कुमारी शुभांगी सुनील शिकलगार 75.10% तृतीय क्रमांक मिळवून यश संपादन केले आहे. महाविद्यालयाने आपल्या शैक्षणिक गुणवत्तेसोबतच ISO मानांकन व कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव NBA accreditation D pharmacy college होण्याचा बहुमान मिळवला आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, प्राचार्य डॉक्टर सचिन निटवे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व इतर कर्मचारी यांचे व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.